हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका चव्हाण आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज शनिवार आहे तर सर्व घराची आवरावर करून झाले, माझी साफसफाई करून झाले. शनिवार आहे तर आज माझे देवघर आहे तर घरातील जाळ्या वगैरे काढायच्या असतात. तसंच मी जाळ्या वगैरे काढून झाले, माझं सर्व फरशी वगैरे पुसून झाले. पण आत्ता राहिलं एकच काम महत्त्वाचं, ते म्हणजे की आपल्या देवघराची साफसफाई करायची. देवाला पण आज छान पितांबरी वगैरे लावून स्वच्छ करून घ्यायचे देव मला. आणि हे देवघर मी काचेच्या टिपाईवर ठेवलं आहे, कारण मा देवघर आहे ते स्पेस थोडासा कमी आहे, तर सर्व देव बसून मग स रांगोळी वगैरे प्रसाद ठेवण्यासाठी किंवा दिवा कलश पूर्ण मंदिरात बसत नाही, म्हणून मी टेबलवर ठेवलं आहे देवघर, पूर्ण पूजा व्यवस्थित करता येईल म्हणून. राहिले आता देवपूजा, देवपूजा करून घ्यायची. आता मला इथंच देवपूजा करता नाही येत, कारण जागा कमी आहे. तर मी आता ही किचनवर नेणार आहे सगळे देव आणि पूर्ण मंदिर स्वच्छ करून घेणार. देव स्वच्छ घासून मग तुम्हाला नंतर भेटते. आता मी सर्व देव मंदिराची लाइटिंग काढून घेतली. सर्व देव एका ताटात मी काढून घेणार आहे. सर्व देव ताटात काढून झाल्यानंतर सर्व मंदिर स्वच्छ पुसून घेतले ओल्या आणि सुक्या कपड्याने. मंदिराजवळच देवपूजा करताना येत, कारण पाणी वगैरे खूप सांडतं किचनवरच, म्हणून मी करते. ह्या ट्रेमध्ये मला लागणारे सर्व दररोज लागणारे ग्रंथ, जपमाळ ह्या सर्व व्यवस्थित राहतात, म्हणून एकाच ठिकाणी सर्व सापडतं म्हणून मी तिथं ठेवते. मंदिरात सर्व स्वच्छ पुसून घेते मी. मंदिरात धूप दीप अगरबत्ती लावल्यामुळं तिथं दिवा असतो कंटिन्यू चालू, थोडंसं काळवंडले तर काळे डाग वगैरे पडतात. मी तर हे बघा देवांना स्नान वगैरे घालून झालंय सगळं माझं. स्वामी महाराज बघा कसे हसतात. तर ही बघा आपली झाली देवपूजा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.